समाज बदलायचा असेल तर शिक्षण हवं आणि शिक्षणासाठी साधने हवीत हा विचार डोळ्यासमोर ठेवून साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेच्या वतीनं जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील गरजू विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्य वाटपाचा अत्यंत प्रेरणादायी उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाचं आयोजन शेवगाव तालुक्याचे कर्तृत्ववान तालुका प्रमुख विकास भैया शेलार यांनी केलं असून त्यांच्या पुढाकारानं अनेक विद्यार्थ्यांच्या हातात नवीन वह्या, पेन, पेन्सिल आणि आवश्यक शालेय साहित्य पोहोचले. माननीय राहुल भैया दुबाले, संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना तथा महाराष्ट्र राज्य शासन गृह विभाग पोलीस निराकरण समन्वय समिती सदस्य योगेश भैया कदम, राज्य सचिव यांचे मार्गदर्शन आणि राज्य लीगल सेल सचिव ॲडव्होकेट आदर्श भैया जाधव, महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना शेवगाव तालुका अध्यक्ष दीपक मोहिते यांचे सर्वांचं मार्गदर्शक लाभले. तसेच या कार्यक्रमाला उपस्थित लहुजी वस्ताद साळवे ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष शरद भाऊ शेलार, पिंगेवाडी गावचे स- उपसरपंच चांदभाई शेख, हरिभक्तपरायण अनिल महाराज मुंढे, माननीय शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष मचिंद्र जायभाये, या जिल्हा चिटणीस भाजपा किरण भाऊ वाघ, शेवगाव तालुका युवक आघाडी कार्याध्यक्ष संकेत भाऊ तानवडे, पिंगेवाडी सोसायटी चेअरमन उद्धव भाऊ वाघ, महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना शेवगाव तालुका प्रमुख विकास भैया शेलार, जिल्हा परिषद प्राथमिक शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षकवृंद यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम करण्यात आला.
जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी सिंहगर्जना करून इंग्रजांना हादरून सोडणारे लोकमान्य टिळक यांच्याविषयी मी जे बोलणार आहे ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव केशव गंगाधर टिळक असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर व आईचे नाव पार्वतीबाई असे होते. त्यांना त्यांना लोकमान्य टिळक लहानपणापासूनच अतिशय हुशार आणि कुशाग्र बुद्धीचे होते. ते त्यांना गणित आणि संस्कृत हे विषय त्यांच्या आवडीचे होते. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.